आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय नेते माननीय श्री Ashokrao Chavan साहेब, राज्यसभा खासदार सदस्य यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं टाळ्यांच्या आवाजात स्वागत करूया. त्यांच्या समवेत आलेली सर्व राजकीय वर्तुळातील मंडळी यांचे हार्दिक स्वागत. आणि आपल्या या मतदारसंघामध्ये ज्यांची उमेदवारी अधिकृत घोषित झालेली आहे त्यांची सुकन्या युवा नेत्या श्री जयाताई यांचंही आगमन झाले, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. टाळ्यांच्या आवाजामध्ये आपण स्वागत करावं आणि मान्यवराला बसण्यासाठी खुर्च्या देण्यात याव्यात. जी काही मंडळीवर बसली असे संत सोडून त्यांनी खुर्च्या द्या. बारा वर्षापासून भागवत कथा आणि कीर्तन सोहळा ठिकाणी संपन्न होत असतो. हे वर्ष बारावं आहे आणि बारा वर्षाचं तप संताचं असतं. कुठल्याही संप्रदायाच्या संताचं व तपश्चर्या बारा वर्षाची असते. या ग्रामस्थांनी बारा वर्षाची तपश्चर्या भागवत कथेच्या माध्यमातून, दोन्ही अवताराच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न केलेली आहे. आणि अशा तपपूर्तीमध्ये साहेबांचं एकदम वेळेवरती आगमन झालं. पुनश्च एकदा साहेबांच्या ठिकाणी हार्दिक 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 स्वागत. त्यांची सुकन्या या भोकर मतदारसंघातील ज्यांची अधिकृत घोषणा झालेली आहे, उमेदवारी घोषित झालेली आहे, ते आमची लाडकी बहीण, आमच्या मतदारसंघातील लाडकी बहीण श्री जयाताई यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि त्यांचे या ठिकाणी पहिल्या प्रथम आदरणीय सन्माननीय साहेबांचा या ठिकाणी सत्कार संपन्न केले ग्रामस्थाच्या वतीने.
त्यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे. मी ग्रामस्थाच्या वतीनं या दत्त मंदिराचे पुजारी महंत अनंत बाबा यांना विनंती करतो की साहेबाचा आपण पुष्पगुच्छ, हार आणि शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करावा. नाही नाही. आल कृष्ण महाराज भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. तर आपल्या महाराष्ट्राच्या युवा नेत्या, भोकर विधानसभेच्या भावी आमदार, आमच्या लाडक्या दिदी श्रीजयाताई Ashokrao Chavan साहेब यांचा सत्कार.
कोण बोला? हां.
श्री जयाताईचं स्वागत करण्यासाठी तपस्विनी जयश्रीबाई पायघन इजळी या ठिकाणी येतील. लवकर उठा, रस्ता द्या, रस्ता द्या त्यांना. सरका बायानो, या या लोकप्रिय. हार कुठे आहे? ठीक ठीक आहे बाई, मग करता येत. घ्या टाक, हार टाक, शाल द्या, हे शाल शाल उकळून टाक. ते सिम्बॉल नाही ना, एकच आणलं. टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करावं. आपल्या या मतदारसंघामध्ये नव्या उमेदीच्या ताई या मतदारसंघाचा विकास करावा, काहीतरी सेवा करावी, या त्यानंतर उत्तराधिकारी म्हणून माननीय साहेबांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांचा कांबळसवासियाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. टाळ्यांच्या आवाजात स्वागत करूया. ठीक. कार्यक्रमाध्यक्ष ज्याचा संबंध या मंदिराशी आहे, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या जसे काही खोंब असतात, भावकी असते, या प्रत्येक संताच्या वंश परंपरेमध्ये सुद्धा नातं गोतं असतं, आध्यात्मिक नातं असतं. आणि हे जे दत्त मंदिर आहे, हे मंदिर आहे जावळे कुळातील, धाराशिवकर कुळातील आहे. आचार्य प्रवर श्री पैठणचे बाबा त्यांची शिष्यगादी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री उपाध्याय कुलभूषण जावळे बाबाजी शास्त्री, सावदा, जिल्हा जळगाव, त्यांची जी शिष्यगादी आहे ती मला अनंतव्यासकी त्यांनी प्रदान केलेली आहे, पद मला दिलेलं आहे, यांच्या वतीने माझ्याकडे आलेलं आहे. आणि म्हणून अधिकृत या मंदिराचा हक्क जो असतो परंपरेचा, ते जावळे कुळातील आहे. म्हणून माझे गुरु या नात्याने कित्येक वर्षापासून त्यांनी इथे पदार्पण कधी केलेलं नाही. योगायोग पुरला, ग्रामस्थांची इच्छा निर्माण झाली. बऱ्याच संतांना मी सांगितलं तुम्ही इथे या, पण वे-, आरोग्य बरोबर नसल्यामुळे बरेच संत इथे पोहोचले नाहीत. बाबा तब्येत ठीक नसताना इथे पोहोचले, त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि बाबांनी आपल्या मनोगतासाठी या ठिकाणी सुरुवात करायची आहे.
अवतार दिन महोत्सवाच्या या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले परम आदरणीय परमपूज्य आचार्य श्री मानेकर बाबाजी शास्त्री, परम आदरणीय परमपूज्य आचार्य श्री जावळे बाबाजी शास्त्री, परम आदरणीय बाबाजी जामोदेकर, बरोबर आहे ना चुकून, परम आदरणीय श्री हरबास बाबाजी शास्त्रीजी कारंजेकर, परमपूज्य श्री शहागडकर बाबाजी पैठणकर, महंत अनंतव्यास बाबाजी जावळे कामळज, परमपूज्य कानेराज बाबाजी जिल्हा अध्यक्ष महानुभाव पंथ, श्री गोपीराज बाबा इजळीकरजी, अशोक बाबा मुगट, रमेश शास्त्री विजयगावकर, श्रीजा चव्हाण, चक्रधर बालाजी खानसोळे सरपंच प्रतिनिधी, गोविंदरावजी नागेलीकर, माणिक जाधव, उद्धवराव पवार, भीमराव कल्याणे, बालाजी खटिंग, मारुती किरकन, गांधी पवार, शत्रुघ्न गणरस, दत्तू देशमुख, गावातली सर्व ग्रामस्थ मंडळी, आसपासच्या ग्रामीण भागातून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, महानुभाव पंथाला मानणारा या गावातले आणि परिसरातून आलेली सर्व ग्रामीण भागातली मंडळी, विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, उपस्थित बंधूंनो, भगिनी आणि सर्व भक्तगण, आपल्या सर्वांना प्रथम मी दंडवत करतो, आपल्याला नमस्कार करतो. आदरणीय महाराजांचं, बाबाजींचं या ठिकाणी नतमस्तक होऊन आपलंही मनापासून मी स्वागत करतो आणि कामळज गावाचं मनपूर्वक अभिनंदन करतो. यासाठी अभिनंदन करतो, वाटतं गेल्या बारा वर्षापासून अधिक कालावधीपासून आपला हा सोहळा अवतार दिन महोत्सव गेल्या बारा वर्षापासून आपण या ठिकाणी नियमितप्रमाणे आपण या ठिकाणी आयोजित करता आणि संत महंतांच्या उपस्थितीमध्ये होणारा सोहळा हे कामळज आता एक देवस्थानाचं स्वरूप या कामळजला प्राप्त झालेलं आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरू नये. या सोहळ्याच्या निमित्ताने भजन कीर्तन प्रवचन, प्रसादवंदन, भागवत कथा, शोभायात्रा, संत दर्शन, श्री पंचावतार उपहार असा हा विविध पद्धतीने होणारे हे धार्मिक सोहळे आजच्या या युगामध्ये आपल्या सर्वांना दिशादर्शक, आपल्या सर्वांना जे वैचारिक प्रदूषण या जगात, देशात, राज्यात, जिल्ह्यात विविध पद्धतीने होत असतं ते सर्व बाजूला सारून ईश्वराला समर्पित करण्याचा हा सर्व जो प्रयत्न बारा वर्षापासून सुरू आहे ते अभिनंदनास्पद आहे, अतिशय गौरवास्पद आहे. आणि म्हणून मी महा आदरणीय महाराजांचं, बुवाजींचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागतही करतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेला आहात. आपल्या सर्वांना चक्रधर स्वामींच्या बाबतीमध्ये काही मी वेगळ्याने उपदेश करावा अशातली बाब नाही आहे. प्रथम मी चक्रधर स्वामी तसेच गोविंद प्रभू यांना मी प्रथम वंदन करतो आणि आपल्या सर्वांच्याही जीवनामध्ये धर्मपंथाला फार मोठं स्थान आहे. आपण सर्व भारतीय नागरिक, महाराष्ट्रातले नागरिक ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर ईश्वराची पूजा अर्चा करतो, देवाला मानतो आणि एकदा देवावर हात ठेवला की आपला शब्द पक्का असतो, अशा प्रकारची आपली भावना असते. अर्थात चांगल्या कामाकरता शब्द दिला पाहिजे. कुठलंही काम करत असताना आपण काही असे सहज कोणाला उपलब्ध व्हावं आणि कोणी आपल्याकडून शब्द घ्यावा आणि त्या शब्दाला आपण पक्क राहावं, त्यापेक्षा जी संतवाणी आहे, चक्रधर स्वामींचा जो निरोप आहे, गोविंद प्रभू महाराजांची जी शिकवण आहे, त्या शिकवणीला अनुसरूनच जर चांगले कार्य आपल्या हातातून झालं तर मला वाटतंय त्याचं समाधान फार मोठं आहे. आयुष्यामध्ये माझ्यासारख्या व्यक्तीला जर तुम्ही विचारलं तर आयुष्यामध्ये मला काही कमी राहिलेलं नाही. ईश्वराचा एवढा मोठा आशीर्वाद मला राहिला आणि तुमच्या सर्वांची साथ, तुम्हा सर्वांची साथ एवढी मोठी राहिलेली आहे. या भागातला सामाजिक राजकीय कार्यकर्ता म्हणून शून्यापासून त्या ठिकाणी पुढे जाण्याकरता आपण काही कधी कमी केलेलं नाही. आणि म्हणून मला आज या ठिकाणी येत असताना मुद्दाम हे सांगितलं पाहिजे की यावर्षी महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने आपल्या तीर्थक्षेत्राला मोठ्या प्रमाणावर विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या कल्पना आहेच महाराज बाबाजी. त्यामध्ये श्री क्षेत्र रुद्धपूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावतीला पंचवीस कोटी रुपयाचा भरघोस निधी सरकारने घोषित केलेला आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र पंचाळेश्वर, जिल्हा जालना, जवळपास सात कोटी नव्वद लाखाचा हा निधी हा जालना जिल्ह्यामध्ये आपल्या महानुभाव पंचायत तीर्थक्षेत्राला दिलेला आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र बीडला, मला वाटतं त्याला पोईचा देव म्हणतात, बरोबर आहे, त्यासाठी जवळपास चार कोटी चोपन्न लक्ष रुपये त्याला दिलेले आहेत. आणि श्री श्री क्षेत्र जाळीचा देव जिल्हा जालना या ठिकाणी तेवीस कोटी नव्याण्णव लाख म्हणजे जवळपास चोवीस कोटी निधी याकरता दिलेला आहे. त्यामुळे महानुभाव पंथाला एक मोठं स्थान आहेच, ती काय वेगळ्याने सांगायची गरज नाही. महानुभाव पंथाचं योगदान, त्याचबरोबर चक्रधर स्वामी गोविंद प्रभूंचं योगदान याला महाराष्ट्रामध्ये मानणारा फार मोठा वर्ग आहे, जो भक्तिभावाने श्रद्धेने हा एकत्र येत असतो आणि स्वामीजींचं बुवाजींचं एकंदरीत मार्गदर्शन घेऊन आगामी काळामध्ये आपली जी वाटचाल आयुष्याची आहे ती वाटचाल सुखरूप व्हावी, चांगली व्हावी, कुटुंबाचं कल्याण व्हावं आणि भक्तिभावाने प्रकारचा प्रयत्न हा समस्त आपल्या पंथाचा, मानव जातीचा. पंथ जरी वेगळा असला तर शिकवण मात्र ईश्वराची एकच आहे. पंथ जरी वेगळा असला तर शिकवण मात्र सर्व धर्मियांची जवळपास एकच आहे आणि ती म्हणजे मानव कल्याण, ईश्वराची आराधना करणं, आपल्या हातून चांगलं काम घडावं आणि आपले आयुष्य हे सारथी ठरावं, म्हणजे मरणोत्तर आपल्याला ईश्वराकडे जायला मार्ग सुकर व्हावा, हे प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे. आणि त्यामुळे मला वाटतं हे सगळं करत असताना मगाशी मी राज्य सरकारने दिलेल्या निधीचा उल्लेख केला, पण मला हेही सांगितलं पाहिजे, कामळजच्या विकासाकरता, आपल्या तीर्थक्षेत्राच्या विकासाकरता माझ्या परीने मी राज्य सरकारकडून सात कोटी रुपये कामळज करता सात कोटी रुपये कामळज गावाच्या विकासाकरता, कामळजच्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याकरता या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. ही काही माझी राजकीय घोषणा नाही, मला हे सांगितलं पाहिजे, ही काही माझी राजकीय घोषणा नाही किंवा निवडणुकीचाही याचा काही संबंध नाही. प्रथम स्पष्ट केलं, लोक मध्ये निवडणुका आल्या म्हणून काही बोलतात, असं व्हायला नको. त्यातला मी नाही आहे, बाकी असतील, मी नाही त्यातला. आणि माझा शब्द तो देतो ना तो पक्का असतो, कारण बोलतो कोणासमोर ह्याची मला ध्यान आहे, मी कोणासमोर बोलतोय ह्याची मला जाणीव आहे. आणि म्हणून आदरणीय महाराजांच्या उपस्थितीमध्ये, संत महंतांच्या उपस्थितीमध्ये या गावाच्या विकासात्मक कामाकरता, पुनर्वसित गाव आहे, या गावाच्या विकासाकरता सात कोटी रुपये, म्हणजे आपण पाहाल पुढच्या वेळी ज्यावेळेस कार्यक्रम होईल या गावाचं स्वरूपच बदललेलं असेल असं मी म्हणत वावगं ठरणार नाही. आदरणीय संतांना मला एवढं सांगायचं आहे की या भागातनी शंकरराव चव्हाण साहेबांचा पण उल्लेख केला, फार खूप प्रेम दिलेला आहे, खूप प्रेम दिलंय. राजकीय संघर्ष झाले, लढाया झाल्या, ते तर देवाधिकाराला चुकलं नाही तर आम्हाला कुठे चुकणार आहे. राजकीय लढाया झाल्या, राजकीय रस्सीखेच झाली, राजकारणात चढउतार झाले, पण शंकरराव चव्हाण साहेबांची साथ असो, अशोक चव्हाणची साथ असो, या भागातल्या जनतेने कधी सोडली नाही. हे सुद्धा मला या निमित्ताने मला आभार व्यक्त करत असताना नमूद केलं पाहिजे. आणि म्हणून आज संत महंतांच्या सानिध्यामध्ये, या सर्व भक्तांच्या सानिध्यामध्ये आज येत असताना मला अतिशय आनंद आहे. मनापासून मी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला पुढचा कार्यक्रम जो एकवीस तारखेला आहे मुदखेडला, संपूर्ण पंथाचा आपण मानभाव पंथाचं सर्व आपण म्हणून जिल्हास्तरीय घेतलं ना, हां, जिल्हा आपला हा कार्यक्रम आजचा कामळजचा आहे, पण एकवीस तारखेला जिल्हास्तरीय मोठा मुदखेडला आपला हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला, आपण सर्वांनी सहभागी व्हावं हे संतांच्या परवानगीने या ठिकाणी आज मी नमूद करत आहे. मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी चांगला आपल्याला करायचा आहे आणि जिल्ह्याभरची लोकं त्या कार्यक्रमात सहभागी होतील अशा प्रकारचा प्रयत्न आपला राहणार आहे. मला कुठलं काही धार्मिक अधिष्ठान नाही की मी तुम्हाला प्रवचन द्यावं आणि मी काही सौपच उपदेश द्यावं, हे माझा अधिकार नाही, हे व्यासपीठ महाराज आपलं आहे. त्यामुळे याच्यावर मी व्यत्यय आणणार नाही किंबहुना याच्यामध्ये हस्तक्षेप करणं, आम्ही सर्व राजकीय मंडळी आहोत, सामाजिक मंडळी आहोत, आमचं भाषण वेगळं असतं थोडंसं, परंतु त्या भाषणाचा आणि या व्यासपीठाचा काही संबंध नाही, मी ठेवणार नाही.
त्यामुळे इथे ह्या या व्यासपीठावर कुठलाही राजकीय उल्लेख मला करायचा नाही आणि हे व्यासपीठ त्यासाठी नाही याची मला जाणीव आहे. फक्त मी माझी कन्या श्रीजा चव्हाण हिला या ठिकाणी आणलेलं आहे माझ्यासोबत. ती पहिल्यांदाच या सगळ्या अशा स्वरूपाच्या धार्मिक सोहळ्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि म्हणून तिलाही आशीर्वाद आपला राहावा अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतो. सार्वजनिक जीवनामध्ये आता मला स्पष्टच बोलायचं हरकत नाही, प्रत्येकाला वय आता पासष्ट झालो मी, आता रिटायर होत नाही, अजूनही वेळ आहे मला रिटायरमेंटला, अजून काही मला निवृत्त व्हायचं नाही आहे. परंतु माझी इच्छा जरूर आहे की माझी कन्या ही काम करते, अभ्यासू आहे, या क्षेत्रातलं ज्ञान तिला निश्चित मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महानुभाव पंथाविषयी मी म्हटलं तू जरा माहिती अभ्यास कर, माहिती घे. आपल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर महानुभाव पंथाची मंडळी आहेत, महिला आहेत. आपण खूप वर्षानुवर्ष मी आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो आणि पाहतो भक्तगण वाढत चालले, कमी होणार नाही, एवढी भक्ती या भागातील लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे मी फक्त दोन शब्द आपल्यासमोर नतमस्तक होऊन विनम्रपणे अभिवादन करण्याकरता आलेलो आहे. कुठलाही उपदेश त्यातून कोणालाही करावा अशी भावना नाही. माझ्याकडून काही चुकून बोललो गेलं असेल तर मी या ठिकाणी क्षमा मागतो. क्षमा मागण्यापेक्षा मोठी विनम्रता असू शकत नाही. आणि त्यामुळे आपण पाहतो जैन जैन समाजामध्ये मिच्छामी दुक्कडम असतं. मिच्छामी दुक्कडम म्हणजे काही वर्षभर माफ माफ करा काही चुका झाल्या असतील तर. अर्थात याचा अर्थ नाही की पुढं काही नवीन सुरू करायला परवानगी असं नाही त्यातलं, परंतु माझंही मिच्छामी दुक्कडमच आपल्या समोर आहे. काही चूक झाली असतील तर जरूर आपण मला क्षमा करावी. आणि तुमच्या सेवेमध्ये तुमच्या सेवेमध्ये पंथाच्या सेवेमध्ये Ashokrao Chavan सदैव उपलब्ध आहे हे या निमित्ताने मी जाहीरपणे सांगतो. सदैव. कुठलं राजकारण नाही, कुठलं राजकारण नाही, कुठलं पक्षीय दृष्टिकोन नाही, पण केवळ आणि केवळ या भागातला सर्व संत महंतांच्या सानिध्याखाली हा जेवढा जनसमुदाय भक्तिभावाने या ठिकाणी आलेला आहे त्यांच्या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि माझा खारीचा वाटा जो का असेल, माझा खारीचा वाटा जो का असेल मी सदैव उचलून राहील ही ग्वाही देतो. आणि माझ्यानंतर माझी मुलगी श्रीजा सुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी होऊन निश्चित कार्यरत राहील अशा प्रकारचे मी या ठिकाणी आपल्यासमोर नतमस्तक होऊन दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्या संत महंतांचं मनापासून या ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये आल्याबद्दल मनापासून स्वागत करतो मी. आपण असंच आम्हाला येत राहावं, मार्गदर्शन देत राहावं. आणि माझ्यापेक्षा स्थानिक मंडळींना माहिती आहे, बुवाजींना माहिती आहे काय काय कामं आत्तापर्यंत झाली. मी माझी स्तुती स्वतःला करायला बसलेलो नाही इथे, मी स्वतःची स्तुती मी करायला बसलो नाही, करणारी नाही. जे काय होतंय ते ईश्वर घडवतोय.
नाही, मी काय करतो ते ईश्वर मी करत नाही, ते योग्य वेळेस योग्य गोष्ट हमखास घडत असते. अशोक चव्हाणांवर खूप आरोप झाले, प्रत्यारोप झाले. अशोक चव्हाण असे आहेत, अशोक चव्हाण तसे आहेत, अशोक चव्हाण खरा काय हे तुम्हाला दिसलं आणि महाराजांनाही माहिती आहे काय आहे ते. त्यामुळे माझी स्तुती किंवा माझा पाठ राखण किंवा मला कोणी, फक्त मला तुमचे आशीर्वाद पाहिजे, बाकी.
ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत असताना आपल्या वडिलांच्या कारकिर्दीपासून त्यांनी इतिहास आपल्या थोडक्या शब्दामध्ये वाचलेला आहे. त्यांचा आज मितीला पासष्ट वर्षाचं वय असेल माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे. संपूर्ण आयुष्य त्यांनी या मतदारसंघासाठी समर्पित केलेलं आहे. आणि म्हणून साहेबांना हा केलेला उद्गार जो आहे की महानुभाव संप्रदायाची मी पाठीशी असेल. साहेबांना मी जनसमुदायाच्या समोर सांगू इच्छितो की सर, या महानुभाव संप्रदायाने या महाराष्ट्राला अकराशे बेचाळीसमध्ये सर्वज्ञ श्रीचक्रप्रभूंनी फार महामोठा संदेश दिले संदेश दिलेला आहे. आणि अकराशे बेचाळीस अकराशे शहाण्णव मग चोपन्न वर्ष महाराष्ट्रामध्ये चक्रधर स्वामी थांबले. नाशिक त्र्यंबकेश्वर ते वरंगल प्रांत किष्किंध पर्वतापर्यंत त्यांचा प्रवास झाला आणि त्याच्यात चरित्र आणि लीळा चरित्र मराठी साहित्यातला पहिला ग्रंथ निर्माण झाला. आणि त्यांची ध्वज पताका घेऊन हे महानुभाव संप्रदाय आज अखिल भारतामध्ये पसरलेली आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे एकतीस मठ मंदिर आहेत. रागो थांबा. या जिल्ह्यामध्ये एकशे एकतीस मठ मंदिर आहेत आणि पावणे पाचशे संत मंडळी आहेत साहेब. एकशे एकतीस मठ मंदिर आणि पावणे पाचशे संत मंडळी आहेत. आणि हा मतदारसंघ जो आहे तो महानुभाव संप्रदायानं दुमदुमलेला आहे. आणि म्हणून जी काही मठमध्ये पडझड असेल, तुम्ही मोठ्या पदावरती आहात. आता मला असं वाटतं की साहेबांना महानुभाव स्पष्ट समजलेलं आज. आणि साहेबापर्यंत हा विचार गेला पण नाही, आम्ही नेला पण नाही, पण कुठल्या तरी गोरक्षण कारणीभूत आम्हाला ठरलं साहेबापर्यंत जाण्याचं धाडस निर्माण झालं. खरंच साहेब आपले आहेत आणि एकशे एकतीस मंडळ मठ मंदिर जिल्ह्यात आहेत. त्यांचा जेवढा तुम्हाला विकास करता येईल भविष्यामध्ये जिथे काही कमतरता असेल, आणि ही अध्यात्माशिवाय या भारतवर्षाला जगाला शांती कधीच भेटू शकत नाही. आमचा जिल्हा माझं मंदिर म्हणणार नाही मी, जिल्ह्याचा विकास झाली झाला तर तो माझाच मंदिर आहे आणि तुम्ही तिथं लक्ष घालावं. जेव्हा केव्हा आम्ही कुठं संदेश घेऊन आपल्याकडे हक्काने येऊ तेव्हा आमचं तुम्ही ऐकून घ्यावं आणि सक्रिय असावं. तमाम जनतेच्या वतीने मी या ठिकाणी साहेबांना नमूद करतो आणि साहेबाचा हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो, आभार व्यक्त करतो. यानंतर या कार्यक्रमाचे संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पारिमंडलाचार्य आमचे स्नेही मानेकर बाबाजी शास्त्री सावदा, जिल्हा जळगाव, बाबांना विनंती करेल आपण अध्यक्ष भाषणासाठी सुरुवात करायची आहे. दंडोत प्रणाम.